गोविंदाचा सण ठाणे शहरामध्ये दरवर्षी अतिशय उत्साहाने साजरा होतो. यंदा देखील संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीने गोविंदाचा सण अतिशय उत्साहाने साजरा होईल, अशी माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत आमदार श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या वर्षी देखील त्याच जल्लोषात आणि त्याच उत्साहामध्ये गोविंदाचा उत्सव साजरा केला जाईल, अशी माहिती श्री सरनाईक यांनी दिली. यावेळेस संस्कृती युवा प्रतिष्ठानचे श्री पूर्वेश सरनाईक हे देखील उपस्थित होते. यंदा देखील गोविंदा पथकांवर बक्षिसांची प्रचंड मोठ्या प्रमाणात उधळण केली जाईल, अशी माहिती श्री सरनाईक यांनी दिली आहे. विश्वविक्रम रचणाऱ्या गोविंदा पथकाला यंदा पंचवीस लाख रुपयांचे पारितोषिक देण्यात येईल, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे नऊ थर पहिल्यांदा लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाख रुपयांचं घसघशीत पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला पाच लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे आठ थरांसाठी पंचवीस हजार, सात थरांसाठी पंधरा हजार, सहा थरांसाठी दहा हजार आणि पाच थरांसाठी पाच हजार रुपयांचे पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार असल्याची माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे आपण काही वर्षांपूर्वी विधिमंडळामध्ये शक्ती हे विधेयक पास व्हावं या दृष्टिकोनातून ते विधेयक मांडलं होतं. राज्य सरकारने त्याला मंजुरी दिली. आता ते विधेयक राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी गेलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक गोविंदा पथकातील सर्वोच्च स्थानी जाणाऱ्या गोविंदा पथकाने शक्ती विधेयकाची कॉपी आपल्या हाती घेऊन ती झळकवावी. त्यामुळे या संदर्भात मोठ्या प्रमाणात जाणीव जागृती होईल, अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली.
आजही संस्कृतीची दहीहंडी म्हणजे विश्वविक्रमी दहीहंडी म्हणून सुपरिचित आहे. Guinness World Record, Limca World Record सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. आणि आता या उत्सवामध्ये सुद्धा काहीतरी वेगळं अजून एखादा विक्रम प्रस्थापित व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे सगळ्यात जास्त जो विश्वविक्रम आहे तो मोडणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाख रुपये, नऊ थर पहिल्यांदा लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाख रुपये आणि त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला पाच लाख रुपये, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाख पंचवीस हजार, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार तर पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार अशा प्रकारचं हे रोख रक्कम आणि त्याचबरोबर ट्रॉफीचं आमचं पारितोषिकाची रक्कम आम्ही जाहीर केलेली आहे.
बदलापूर येथे बालिकांवर अत्याचाराच्या घटनेचा पाठपुरावा करणाऱ्या महिला पत्रकाराला अश्लील शब्दात समज देऊन अपमानास्पद वागणूक करणारे अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांचा ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने काल निषेध करण्यात आला. या वर्तनाबद्दल वामन म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी संदीप माने यांना सादर करण्यात आलं. बदलापूर येथील शाळेत दोन बालिकांवर घडलेल्या अत्याचाराच्या प्रकरणात पत्रकार या नात्याने येथील स्थानिक पत्रकार मोहिनी जाधव या पाठपुरावा करत होत्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अश्लील भाषेमध्ये जाधव यांच्याशी संबोधन केलं. या वर्तनाबद्दल म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी पत्रकारांनी केली. यावेळेस ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सरचिटणीस निलेश पानपन, कार्याध्यक्ष विकास काटे, उपाध्यक्ष दीपक शेलार, दिलीप शिंदे, विभव बिरोडकर आदी पत्रकार या आंदोलनात सहभागी झाले होते.
असभ्य वर्त असभ्य भाषेमध्ये तेथील माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी भाष्य केलेलं आहे. त्याचा निषेध करण्याकरता आज आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ- संघातर्फे हे निषेध आंदोलन करण्यात येत आहे. वामन म्हात्रे या ही प्रवृत्ती आहे, ही विकृत वृत्ती आहे. अशा विकृत वृत्तींना ठेचण्याकरता, अशा विकृत वृत्तीच्या विरोधात विरोधामध्ये लो- लोकांनी जा- जागृत व्हावं, पत्रकार तर जागृत आहेत, त्यांनी जा- जागृत व्हावं आणि राज्य सरकारने देखील जागृत व्हावं, पोलिसांनी जागृत होऊन त्यावरती कारवाई करावी, त्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं, या मागणीकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
अ, ही खरंच अ, लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या अ, न, सकाळच्या प्रतिनिधी आहेत अ, मोहिनी जाधव, या ह्या अ, त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या. त्यावेळेला त्यांना हे असं सगळं अ, त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटना या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित अ, जे आहे ज्याला सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.
किडनी निकामी झाल्यानंतर रुग्णालयात जाऊन डायलिसिस मशीनवर उपचार घेणं क्रमप्राप्त असलं तरी सामान्य व्यक्तींसाठी नियमित डायलिसिसचा खर्च परवडणार नसतो. अशांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये ही सेवा मोफत असून एका दिवसाच्या दोन सत्रात डायलिसिस सेवा सुरू करण्यात आली आहे. किडनीची प्रक्रिया मंदावल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला डायलिसिस करणं गरज बनते. सर्वसामान्यांसाठी नियमित डायलिसिसचा खर्च परवडत नाही, त्यामुळे डायलिसिसचे कक्ष दोन सत्रात सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली. डायलिसिस विभागात आता दहा अद्ययावत मशीन असून एका सत्रात साधारणपणे आठ ते नऊ रुग्ण उपचार घेतात. मात्र आता हा कक्ष दोन सत्रात सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आपण दहा मशीनचं वेगळं सेटअप केलं आहे आणि तो आपण दोन सत्रामध्ये चालू, जेणेकरून दिवसाला कमीत कमी आपण वीस पेशंटला डायलिसिस करू शकू. जे ज्याच्यामुळे ठाणा जिल्हा हा जो वास्ट आहे, मेजॉरिटी भाग पेरिफेरीतनं लोक येतात, गरीब लोक येतात, खर्च करू शकत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसा परवडत नाही, प्रायव्हेट डायलिसिसचा पैसा परवडत नाही. तर चॅरिटी हॉस्पिटल जरी असेल तर मिनिमल काही पैसे ते घेतात. आपण हे सगळ्या गोष्टी फ्री करतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पेशंटना बेनिफिट व्हावं ह्या दृष्टीनेच नवीन सिव्हिल जरी टेम्पररी आपण तात्पुरत्या स्वरूपात स्वरूप शिफ्ट झालेलो आहे. नवीन सिव्हिल हॉस्पिटल आता तयार होतो आहे, त्याचंही लवकर आपण इनॉग्रेशन करण्याच्या प्रयत्नात आहोत. तर तोपर्यंत पेशंटना कुठलाही त्रास होऊ नये आणि ज्या लोकांचे काही सजेशन आहेत त्यानुसार आपण आता हे दोन शिफ्टमध्ये डायलिसिस चालू करतो आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लोकांनी याचा फायदा घ्यावा. आपण केअरिंग डॉक्टरची अवेलेबिलिटी, लॅब टेक्निशियन, बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण इथे अवेलेबल आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण टोटली फ्री करतो.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री संजय तरे आणि माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या पुढाकाराने परिसरातील नागरिकांसाठी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचा लाभ घेतला. गेल्या अनेक वर्षांपासून श्री संजय तरे आणि माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. गेल्या काही वर्षांमध्ये तरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. शिवसेना उपनेते श्री अनंत तरे तसंच जयेश तरे यांचं निधन झालं. त्यामुळे यंदा कुठल्याही प्रकारे वाढदिवस साजरा न करता समाजसेवेचे उपक्रम हाती घेतले असल्याची माहिती यावेळेस महेश्वरी तरे आणि श्री संजय तरे यांनी दिली. स्वर्गीय अनंत तरे यांनी देखील दुःख येतं आणि जातं, मात्र त्याचा बाऊ न करता समाजसेवेचे उपक्रम सुरू ठेवायला हवे असं मार्गदर्शन केलं होतं. त्या मार्गदर्शनाला अनुसरून श्री संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचा उपभोग घेतला. पंचवीस तारखेला वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल असं देखील या निमित्ताने श्री संजय तरे यांनी सांगितलं.
पण यावर्षी आम्ही वाढदिवस साजरी करणार नाही आहोत त्या, परंतु लोकांची सेवा करणं आम्हाला दादांनी सांगितलं आहे, त्याप्रमाणे आम्ही छत्र्या आज वाटतोय आणि माझ्या ज्या वह्या वाटत होतो आठ ऑगस्टला, त्या आम्ही पंचवीस ऑगस्टला वह्या वाटणार आहोत. अशीच आम्ही समाजसेवा दरवर्षी करत राहू, कारण आम्हाला आई बाबांचं आणि दादांचं सांगणं आहे की समाजसेवा करा, कुठल्याही प्रकारे राजकारण करू नका. त्याप्रमाणे आम्ही राजकारण करत नाही आणि प्रत्येक वर्षी आम्ही दहा हजार वह्या वाटतो विद्यार्थ्यांना आणि वह्या सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या असतात.
दादांनी सांगितलंय की समाजसेवेचा वसा आम्ही दादांकडनं घेतलेला आहे, गुरुरूपी वसा घेतलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं असायचं की सुख दुःख ही दुन- एक आपली जीवनाचे असतात, सुख आल्यावर दुःख असतं, सगळं असतं, परंतु दुःखाचा बाऊ न करता आपले जे सामाजिक उपक्रम आहेत त्याला कुठलाही खंड न पडता आपण ते चालू ठेवले पाहिजेत. आणि त्यांचा आम्ही हा जो वसा आहे तो चालू ठेवलेला आहे. जरी वाढदिवस नाही साजरे केले तरी हा सामाजिक उपक्रम जो आहे तो आम्ही आमचा चालू ठेवला.
महिला कृती समितीच्या वतीने आज कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना एक निवेदन देण्यात आलं आणि महिला आणि बालिकांवर होत असलेल्या अत्याचारांच्या संदर्भात अधिक काळजी घ्यावी अशी मागणी करण्यात आली. सौ रचना राकेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज महिलांच्या शिष्टमंडळाने कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे ही मागणी केली. नराधमांच्या तावडीतनं लहान मुली देखील सुटत नाहीत, त्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुलांविषयी भीती वाटते. पालक म्हणून त्यांना किती साथ आणि सोबत देऊ शकतो याला मर्यादा असतात. मात्र पोलिसांनी शाळांच्या भोवती गस्त वाढवावी, तसंच संध्याकाळच्या वेळेस ज्या रस्त्यांवर वर्दळ कमी असते त्या रस्त्यांवर पोलीस पाठवून तिथे निगराणी वाढवावी अशी मागणी देखील यावेळेस रचना राकेश पाटील यांनी केली. निर्मनुष्य रस्त्यांवर मद्यपी आणि नशा करणाऱ्या लोकांचे अड्डे बनले आहेत. त्यामुळे महिला वर्गाला जीव मुठीत घेऊन राहावं लागत आहे. अनेक ठिकाणी महिलांवर सामूहिकरित्या अत्याचार केले जात आहेत. त्यामुळे अशा वृत्तीच्या लोकांवर आळा घालण्याचा प्रयत्न पोलिसांनी करायला हवा, अन्यथा महिलांना कायदा हातात घ्यावा लागेल असा इशारा देखील रचना राकेश पाटील यांनी केली. या नराधमांना केवळ आणि केवळ फाशीची शिक्षा देण्याची तरतूद करण्यात यावी अशी विनंती देखील यावेळेस करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी असं अंमली पदार्थाचं सेवन देखील होत आहे, मुलांना केलं जात आहे आणि अशा ज्या गर्दीच्या ठिकाणी होत नाही तर ते एक आड बाजूला असं अशा बरेचसे ठिकाण आहेत. आपल्या पारसिक नगरमधनं देखील जो नाईन्टी फीटचा रस्ता जातो तो विठ्ठल मंदिराच्या इथे जिथे संपतो तिथे देखील बरेचशी मुलं हे अंमली पदार्थाचं सेवन करताना पकडली गेलेले आहेत. अजून आपला फाटकाच्या इथे फाटकचा जो रस्ता आहे खारेगाव फाटक तिथे, त्यानंतर श्रीजी धामच्या इथे देखील अशा दोन तीन ठिकाणी ही मुलं आढळली देखील आणि ह्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही सरांकडे ते देखील म्हटलो. आणि आज आता या महिलांना आपण जे सुरक्षा बोलतोय तर सर्वत्र जे अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे आणि हे अल्पवयीन मुलीवर होणारे हे अत्याचार आहेत त्याच्यासाठी आम्ही निषेध करतो आणि त्या संदर्भात आम्ही सरांना भेटलो. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे गुन्हे करणारे गुन्हेगार आहेत यांना लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही सरांना विनंती केलेली आहे.